रवी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती गाई आपल्याकडे आज?
आता आज आहे 7-8 गाई आहे.
7-8 गाई इथं. हा बाजार कधीच असतो?
हा याचा असा मंगळवारचा चालू होता, बुधवारचा फायनल होता.
हो. सध्या बाजार कसे भरतात मग आता?
बाजार एकदम छान बाजार.
बाजार चांगले भरतात. तर आपल्या बाजारामध्ये गायींचा व्यवहार कसा होतो?
हो, तर ह्यावरचं असं आहे, गाय आपल्याला घेतली तशी 70, 75, 80, 85 गाय बघून दररोज.
हो, बरोबर. हो हो. तर आपण गाई खरेदी केल्यानंतर शेतकरी बांधवांना पावती वगैरे बनवून देतात आणि कोणती गॅरंटी देतात आपण?
हो, पावती बिवती सडमुखी अंगपडी.
सडमुखी आणि अंगपडीची गॅरंटी आपण या बाजारामध्ये देत असतात.
हो, आणि जनिया जरी असली ना तरी पिळून देऊ शकतो आपण,
बाजार हा बुधवारचा असो, हो हो बरोबर. बाजार हा बुधवारी असो, 8 दिवस पण शेतकरी आला तरी आपण गोट्यामधून चांगल्या योग्य दरामध्ये खरेदी करून देणार.
देऊ शकतो. हो हो.
बरोबर. तर काय किंमत लावते माहिती हिची वाली आता?
आता ही दुसऱ्यांदा गाई आहे.
दुसऱ्या वेताला आता ही जवान आहे आता ही.
हा, दुसऱ्या हाताला आहे. हो, आता हिची किंमत राहील सर 80-85 हजार रुपये.
बरोबर. तर काय 80-85 हजारच्या भावाने द्यायची आपल्याला.
हो हो
चॅनलच्या माध्यमातून कोणी आला अजून 2-4 हजार रुपये गायचं माहिती कष्ट आपलं होणार आहेत.
हो हो, कमी होत कमी होत.
बरोबर. तर मित्रांनो दुसऱ्या वेताला आता ही दाताला कशी असेल बरं? हे दाताला ही 6 दाते असेल.
ही 6 दाते. हो,
दोघा टाइमला अंदाज मिल्क
ही काढू शकते 22-23 लिटर दूध काढू शकते.
22-23 काढू शकते आरामामध्ये. पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे गायची, मोठ्या मापाची गाय आहे. हे पहा मित्रांनो, आता ही दुसऱ्या वेताला आहे, दाताला ही 6 दात असेल. हो, पाहू शकता आपण, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
शिल्लक आहे.
ज्या शेतकरी बांधवांना अशाच क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल तर चॅनलच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो. पाहू शकता आपण गाईची क्वालिटी. आता ही पण पहा, हिची काय किंमत?
पहिला हो, आदत आहे, ही वेलेली आहे.
ही आता पहिला अरवी आता आदत मध्ये अजून वेलेली आता ही. तर काय ऑफर वगैरे काय मग?
ती सांगायला तशी 80,000 आहे.
80,000 रुपये ऑफर आहे.
हो
कस्टमर आला समोर व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
हो, बरोबर.
बरं, दातालाही आदत आहे अजून नाही, म्हणजे आदत आहे अजून, जवान एकदम.
आदत आहे, अजून दात पण नाही केले. हो हो, जेवण.
तर काय अंदाज मिल्क दोघा टाइमला?
ही 20 लिटर काढू शकते 100%.
100% दोघा टाइमला 10-10 देणार आहेत.
हो हो हो.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना अजून आदत आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही क्वालिटी पाहू शकता. गायची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केट आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी गायची साईज पहा तुम्ही. तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगणार की गाई खरेदी करताना कोणती दक्षता पाडायची?
आता येताना बैल नाही का दात बघणे, माणूस गॅरंटीचा बघणे, पावती करून देणे, त्यांचं म्हणजे देखरेख घेणं.
हो, बरोबर बरोबर. हो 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 हो. आता समजा जर आता बरेच शेतकरी चॅनलच्या माध्यमातून लांबून येतात, मग त्यांचं कसं करतात? समजा तर आता 400-500 किलोमीटर लांब येतात, मग राहण्या खाण्याची सोय कशी करतात?
हो हो हो, आपले जसे रूम पण आहे ना स्वतःचे.
रूम पण आहेत का आपल्याकडे स्वतःचे?
हो, रूम. हो
बरोबर. शेतकरी बांधवांना त्यांना राहण्या खाण्याची संपूर्ण सोय उपलब्ध असणार आहेत आणि चांगल्या योग्य दरामध्ये आपण त्यांना काही खरेदी करून देणार.
हो हो, भरपूर आहे. हो, बरोबर.
अजून कोणती आपली मग?
हो, हे
ही एक आहे आता. बरोबर. तर काय सेट म्हणजे ऑफर वगैरे काय?
हे सांगाल तसे 80, 75.
80,000. बरोबर.
हो
म्हणजे जशी गाय घेतली तशी किंमत आहे बाजारामध्ये.
हो, बरोबर. जशी गाय घेतली तशी किंमत.
बरोबर आहे. आणि तर मग काय दुधाला कशी असेल अंदाज?
ही काढू शकते 17-8 लिटर दूध.
किती दिवस बाकी हिला?
अजून 8 दिवस घेणार आहे.
8 दिवस घेणार आहे.
हो, ही पहिलं रोज 2 दात.
किती अंदाज असेल बरं आता ही? ही फक्त पहिला रुयन 2 दात आता ही.
हो हो
बरोबर. म्हणजे जवान गाय की शेतकऱ्यांच्या घरी गेल्यानंतर 2-3 जापा तरी शेतकऱ्यांनी खाल्ला पाहिजे आरामात एकदम.
हो, 10 वर्ष आरामात.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो क्वालिटीच्या गाई आहेत, एक नंबर व्यवहार आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर 100% राहण्या खाण्याची संपूर्ण सोय करणार आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. बाजार हा मंगळवारपासून चालू होऊन जातो. या ठिकाणी पावती वगैरे बनवून येतात. शेतकरीला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि असं नाही तुम्हाला बाजारामध्ये जी गाय आवडेल, बळजबरी नाही, जी गाय आवडेल ती तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून देतील.
नाही, बळजबरी नाही. हो हो बरोबर बरोबर.
कोणत्याही गोष्टीची शेतकऱ्यांना अडचण येणार नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरोबर. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि तुमच्या नावावर भरपूर या ठिकाणी कस्टमर येतात आणि भरपूर गाई खरेदी करतात.
हो बरोबर आहे. हो.
आणि बाजारा बुधवारी असो, आडे दिवस आले तरी तुम्ही कस्टमरांना योग्य दरामध्ये चांगल्या पद्धतीने गाई खरेदी करून देतात.
हो, शेतकरी कोण म्हणलं तर शेतकरी कोण देतो आपण.
हो बरोबर. तर अजून कोणती आपली गाय मग?
ही एक आहे, ती एक आहे.
हो बरोबर. भरपूर गाई तुमच्याकडे आज आलेल्या.
हो हो.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे गाईंची, व्यवहार चांगला आहे, पाहू शकता आपण. हे पहा, आपल्याला या ठिकाणी सडमुखाची बोली करून देणार आहेत. कोणत्याही गोष्टीची शेतकरीला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही.
नाही नाही.
तर काय सेट मग याची ऑफर वगैरे मग?
ही सांगायला 75,000
75,000 रुपये ऑफर आहे, अजून कमी जास्त होणार आहेत. हे सांगायच्या किमती असतात, जेव्हा व्यवहार होतो तेव्हा 100% व्यवहार म्हणजे कमी जास्त होतात.
होणार आहे. हो हो बरोबर.
तर मग हे दाताला कसे असेल आता?
ही सहा दाती.
दाताला ही सहा दाती असेल. काय दुधाची कॅपॅसिटी असेल ची?
ही 22 लिटर पिळलेली.
100%.
हो.
थोडाफार 19-20 होणार आहे.
हा, 19-20 होणार.
बरोबर. तर मित्रांनो 22 लिटर फिरलेले आणि क्वालिटी बी चांगली आहे, व्यवहार चांगला आहे. आणि जर कोणाला यायचं असेल मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला गोट्यामध्ये पण खरेदी करून देतील. आणि बाजारा बुधवारी असो, तुम्ही नक्की या मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा.
हो.
अजून कोणत्या आहेत?
ही एक आहे.
ही एक आहे.
हो.
तर काय सेडीची ऑफर वगैरे मग द्यायचं?
तिची 85,000 आहे.
85,000 ऑफर आहे. आणि दाताला मग आता हे दाताला एक करा दात वर आता.
ही कडदात करते. हो.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. एकदम शांत गाय आहे, दुधाला पण चांगली. काय असेल दुधाची गॅरंटी?
ही मालकाने आम्हाला 25 लिटर सांगेले.
25 सांगितले आपल्याला, थोडेफार.
हो, पण आम्ही हो, शेतकरी आल्यानंतर आम्ही 25 सांगत नाही, 20-22 लिटर काढू शकतो.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी गायची क्वालिटी मस्त आहे, एकदम सुंदर गाई अशी या बाजारामध्ये आलेली आहेत. पाहू शकता आपण, योग्य दरामध्ये तुम्हाला खात्रीशीर या ठिकाणी चांगली गॅरंटीची गाय खरेदी करून देणार आहेत. तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
मी रवी बुरुडे.
हो
माझा नंबर आहे 7499927557.
बरोबर.
हो
आपण हा नंबर दिलेला आहे. चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी तुम्हाला फोन करतील, त्यांना योग्य दरामध्ये गाई खरेदी करून द्या.
हो.
आडे दिवस आले तर गोट्यामधून नक्की खरेदी करून द्या.
ओके.
चालेल.